गडबड नका करू प्लीज. इथे थोडंसं मॅच चालू झालेले आहे. तर काही पहिल्या चेंडूवर चौकार आलाय. चौकारच्या सहाय्यानं SHUBHAM GHODVINDE यांनी खातं खोललंय. नक्कीच दोन्ही टीम सन्माननीय सुभाषजी बने साहेबांना विनंती असेल की आपण मंचावर यावं. आपलं सहर्ष स्वागत आहे. सुभाष बने साहेब, आपण कुठे असाल तर आपणास विनंती आहे की आपण स्टेजवर या. या ठिकाणी मात्र रिव्हर्स अटेम्प्ट केलाय. वन बम्स चेंडू जाईल सीमा पार. येतो ह्या लगातारचा दुसरा चौकार. वाजव डीजे. दोन चौकार आले तर अगदी सुरुवात धमाकेदार केली ती SHUBHAM GHODVINDE. एक टेनिस क्रिकेट पटलावरचं एक मोठं नाव आणि नावाला साजेशी फलंदाजी या ठिकाणी सुरू आहे मैदानाच्या आतमध्ये. वासरंगच्या मैदानावर पाहिलं असेल तर अगदी दोन इनिंगमध्ये दोन फिफ्टी SHUBHAM GHODVINDE याच्या आपण पाह-, मी पाहिल्यात. अगदी घणाघाती पारी त्याची आपण पाहिली आणि तेच सातत्य ठेवून या ठिकाणी या मैदानावर उतरतोय. दोन चेंडूवर दोन चौकार लगावलेत पंकज ओंबलेच्या. आणखी एक मोठा फटका सजवलाय. अगदी स्वीप शॉट चेंडूवर पाहायला मिळाला. लॉंग ऑफच्या डोक्यावरून चेंडू जाईल सीमा पार. येतो या षटकार. नक्कीच दिमागदार आयोजन पाहतोय. दिमागदार आयोजनातला हा दुसऱ्या रजनीतला शेवटचा सामना पहिल्या फेरीतला आपण पाहतोय. अगदी शेवटच्या क्षणी या मुलगाव टीमला ही संधी मिळाली आहे आणि नक्कीच या संधीचं सोनं करताना पहिल्या सुरुवात करताना आपण पाहतोय SHUBHAM GHODVINDE. लगातार चालेल दोन चौकार, तदनंतर एक षटकार आणि एकूण धावा तीन चेंडूच्या समाप्तीनंतर धावफलकावर लागल्या त्या चौदा, बिनबाद चौदा. पंकज ओंबलेला विचार करण्यास भाग पडलाय SHUBHAM GHODVINDE या फलंदाजानं. अतिशय चांगली अगदी आग ओतणारी फलंदाजी आपण पाहतोय.
कमबॅक करावा लागेल इथून पुढे पंकजला, रोखून धरावे लागेल. षटकार चौकारांची जी आताशबाजी मैदानामध्ये सुरू आहे तिला कुठेतरी लगाम घालावा लागेल पंकज ओमलेला. रिव्हर्स अटेम्प्ट केला की सिलेक्शन या ठिकाणी आपण पाहतोय, इकडून तिकडे तिकडून इकडे या ठिकाणी मारतोय तो फलंदाज शुभम घोडविंदे. दोन धावा या चेंडूवर, तिसरी धावा या ठिकाणी आपण पाहतोय. अगदी खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. तीन धावा या चेंडूवर मिळाला जातात. तीन धावेच्या मदतीने मात्र धावफलक जाऊन पोहोचेल सतरा या आकड्यावरती. सतरा आकडा फार महत्वाचा आणि धोकादायक कोणासाठी ठरेल येणारे वेळ सांगेल, पुढचा चेंडू सांगेल. तर सतरा म्हटलं तर क्षेत्ररक्षण करणारे अकरा खेळाडू आणि दोन फलंदाज तेरा, दोन पंच पंधरा, एक समालोचक सोळा आणि एक स्कोरर असे सतरा. असा सतराचा आकडा कोणासाठी खतरा ठरतोय हे येणारे वेळ सांगेल. पुढचा चेंडू गोलंदाजी मार्कवर आपण गोलंदाज पाहतोय पंकज ओमले. स्ट्राईकला आता फलंदाज असेल डावखुरे हाताचा. Left hand right hand combination पाहतोय आपण रुपेश आणि या शुभम घोडविंदे यांच्यामध्ये. शुभमने चांगली या या ठिकाणी स्टँड दिला मित्र म्हणजे सुरुवात चांगली करून दिली ती मुलगाव टीमला. स्वराज इलेव्हन मुलगाव या नावाने टीम आज मैदानात उतरले. अगदी या ऐन मोक्याच्या क्षणी आपण पाहिलं असेल थेऊर गाव या ठिकाणी होता, परंतु त्याच्या जागी मुलगाव या ठिकाणी उपस्थित झालाय. त्याला सुद्धा आपण धन्यवाद देऊया. कुठे हा चेंडू आता मात्र कमबॅक केले या चेंडूवर आपण पाहिलं पंकज ओमलेने. डावखुरी हाताचा गोलंदाज, डावखुरी हाताचा फलंदाज नक्कीच शुभमनं या ठिकाणी मात्र विचार करण्यास भाग पाडलं होतं पंकज ओमलेला, मात्र आता सूर गवसले की काय. हा चेंडू निर्धाव फेकलाय आणि शेवटचा निश्वास सोडला असेल मित्र म्हणून पंकजने, कारण पहिल्या तीन चार चेंडूवर आक्रमण केलं होतं शुभम घोडविंदेनं. हा फटका असं झालं, फटका फसला, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येईल आणि फलंदाज होईल बाद रुपेश.
गीत आपण ऐकतोय. चाळीस चाळीस हा नंबर नसून ब्रँड आहे आणि त्या ब्रँडचे ब्रँड अँबॅसिडर कर्जत खालापूर विधानसभेचे विद्यमान कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि त्यांचा आपण पाहायला गेलं चाळीस चाळीस हा ब्रँड आपण नक्कीच पाहिला. पहिल्या दिवशी पप्पू शेठ थोरवे उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते आणि शुभम मालुसरे आणि सर्व भैरवनाथ क्रिकेट संघ पौत यांचं कमालीचं आयोजन. कालची रात्र अशोक सर खैरे टीमला झोप लागली नसेल, त्याचं कारण होतं वारदोलीची ती स्पर्धा आणि त्याच्यामध्ये आपण पाहायला गेलं अगदी त्या दोन मॅचेस त्यांनी जिंकल्या होत्या. तिसऱ्या मॅचमध्ये मिळाला त्यांना पराभव. त्रेपन्न धावा जमून सुद्धा त्या धावा डिफेंड करता आलं नाही. हे पहिल्यांदाच घडलं होतं. लगातार पाच सेमीफायनल लॉस झाले कैरे टीम. लगातार कंटिन्युअसली हा परफॉर्मन्स राहिला, परंतु टीम चांगल्या पद्धतीनं टीम परफॉर्म करते. या मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला चांगला खेळ आता करावा लागेल. रजत पाटील पाकमान चौदा चेंडू एकोणपन्नासची इनिंग त्याने साकारली होती. खूप चांगली मॅच ती पाहायला मिळाली, परंतु ही मॅच मध्ये आता चांगला खेळ करावा लागेल कैरे टीमला.
हा नक्कीच यश या ठिकाणी आपण पाहिलं असेल कैरे टीम या हंगामात बरेचसे पारितोषिक पटकावले सुद्धा, काही हरले असतील सुद्धा परंतु पटकावले सुद्धा तेवढे जास्त. परंतु दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय मुलगाव टीम अगदी फॉर्ममध्ये आहे. हा चेंडू शुभमच्या बॅटमधून आपण पाहतोय, बॅटची कडा घेतली, फायनल क्षेत्रामध्ये चेंडू येतोय. तत्पूर्वी दोन धावा सहजरित्या पूर्ण केल्या गेल्या. दुहेरी धावेच्या मदतीने आपण पाहतोय एकूण धावा धावफलकावर लागल्यात एकोणीस धावा. एकोणीस धावा या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर चार षटकाचा सामना आहे आणि यश आपण पाहिलं असेल तर पन्नास पेक्षा जास्त जेव्हा धावा होत्या, चौधरी सरांनी मगाशी सांगितलं की पन्नास पेक्षा धावा थोड्याशा जरी जास्त आल्या तर थोड्याशा जास्त वाटतात, परंतु पन्नासच्या खाली एक दोन धावा जरी कमी असल्या तर त्या थोड्याशा कमी वाटतात आणि पन्नास पेक्षा जास्त धावांचं टार्गेट या ठिकाणी सेट करेल का हे येणारे वेळ सांगेल. शुभम गोडविंदेचं मोठी विकेट असेल. शुभम गोडविंदेला जर थांबवलं ना तर नक्कीच तुम्हाला पन्नासच्या आतमध्ये थांबवता येईल, कारण शुभम घोडविंदे जास्त वेळ मैदानात जर राहिला ना तर धावांचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, कारण त्याच्यामध्ये शॉर्ट सिलेक्शन चांगलं आहे, अगदी फ्रंटफूट बॅकफूटवर जाऊन खेळतो, अगदी दोन्ही बाजूने जिथे जसं चेंडू चेंडूच्या मेरिटप्रमाणे खेळ केल्याची त्याच्यामध्ये ताकद आहे.
अगदी आपण पाहतोय स्वराज इलेव्हन अष्टविनायक मुलगाव ही टीम सातत्यानं खोपोली विभागामध्ये दबदबा राहिला या टीमचा. दुसरी पाताळगंगा एम I D C रसायनीमधील एक ताकदवर टीम सिद्धू इलेव्हन कैरे टीमचा खेळ आपण पाहतो. चांगली फाईट मैदानाच्या आतमध्ये यावेळेस पाहायला मिळते.
हा नक्कीच यश या ठिकाणी दोन्ही ताकदवर टीम आहेत. या ठिकाणी मात्र पंचांचा वाईट चेंडूचा इशारा, तो वाईटच्या साह्यानं आणखी एक धाव धावफलकावर जोडली जाईल. एकवीस धावा आपण पाहतोय धावफलकावर लागल्यात. नक्कीच राहुल राठोड या ठिकाणी गोलंदाजी मार्कवर थोडंसं दिशाहीन गोलंदाजी करतोय. वाईट रोखावे लागतील, कारण पहिल्या षटकामध्ये आपण पाहिलं असेल तर तब्बल पंकज ओंबलेच्या सतरा धावा कुठून काढल्यात त्या मुलगाव टीमनं. शुभम घोडविंदे आणि दुसरा फलंदाज आपण पाहतोय त्याच्या जोडीला आनंद जाधव. एक फलंदाज मात्र बाद झालाय रुपेश. हा चेंडू अगदी चेंडू पडल्यानंतर वेगावर स्वार होऊन चेंडूची थोडीशी उंची कमी राहिली, अगदी खालून चेंडू गेला आणि मात्र निर्धाव चेंडूची होते सांगता.
असे चेंडू फेकावे लागतील. राहुल राठोड अगदी वेगवान गोलंदाजी करतोय. पंकज ओमलेने भरपूर धावा दिल्या जरूर, परंतु त्याची या ठिकाणी भर काढण्याचं काम दुसऱ्या बाजूने आपण पाहिलं असेल माझगाव आंबिले एंडकडून गोलंदाजी करत असताना आतापर्यंत या दोन रात्रीमध्ये यश आपण पाहिलं असेल तर त्या बाजूच्या एंडने बरेचसे गोलंदाज यशस्वी ठरलेत आणि त्यापैकीच हा राहुल राठोड एक ठरतोय. हा फटका पॉईंटच्या दिशेने चेंडू जातोय. डीप पॉईंटला उभा असल्या क्षेत्ररक्षक चेंडू उचलणार, फेकणार, धोक्याचे धाव या ठिकाणी होशील का, परंतु सहजरित्या पोहोचतोय क्रीजमध्ये दोन्ही फलंदाज. दोन धावा या चेंडूवर मिळाल्या जातात. दोन धावेच्या मदतीने मात्र तेवीस धाव संख्येवर पोहोचलाय स्वराज इलेव्हन मुलगाव टीम.
तेवीस वर ते पोहोचला, परंतु आपण विचार केला पन्नास धावा एक फायटिंग टोटल असेल कैरी टीमच्या समोर, परंतु पाहायला गेलं तर नक्की ज्या टीमची गोलंदाजी खूप स्ट्रॉंग आहे ना ते टीम सध्याच्याकडे स्ट्रॉंग मानली जाते. Batsman win your matches but bowlers win your tournaments असं म्हटलं जातं ना. एक गोलंदाज, तो गोलंदाज अगदी आपण पाहिला तुमचा बॉलिंग लाईनअप तुम्हाला शृंखला जिंकवण्याच्या मार्गावरती नक्कीच नेत असतं. त्यामुळे ज्या टीमकडे चांगले गोलंदाज ती टीम सध्याच्याकडे स्ट्रॉंग. काल आपण बामणडोंगरी पाहिली, काय खेळ पाहिला अगदी स्वामी एंटरप्राइजेस जीवदानी स्पोर्ट बामणडोंगरी प्रथम टीम ठरली. पुन्हा एकदा हे अगदी थोडंसं वेगळं मुवमेंट आहे. दुसऱ्या वेळेला रनवेमध्ये थोडासा प्रॉब्लेम या बस राहुल राठोडच्या पाहिला, याचा खेळ देखील आपण पाहिला अगदी या हंगामामध्ये खूप चांगला राहिला राहुल राठोड. सातत्यानं आपण पाहिलं असेल पंकज ओंबलेनंतर तो गोलंदाजी कमबॅक करतो. जेव्हा पंकजला मार पडतो तो कमबॅक करण्याचं काम करतो आणि यावेळेस तेच करायचं त्याला, कारण स्वतःला सिद्ध करायचं आणि वेळ पुन्हा पुन्हा येत नसते. हा वेळेचा फायदा तुम्हाला नक्कीच घ्यायचा असतो.
नक्कीच या ठिकाणी ज्या वेळेस आपल्याला संधी मिळते त्या संधीचं सोनं करून दाखवावं लागतं. ज्या वेळेस तुम्ही एक चांगलं काम कराल ना तर तुमची बाकीचं वाईट कामं विसरली जातात, परंतु एखादी जर चुकी आपल्याकडून झाली तर मात्र त्या चुकीला माफी मिळत नाहीये. पुन्हा एकदा राहुल राठोड गोलंदाजी मार्कवर तयार होत आहे. समोर फलंदाज आपण पाहतोय आनंद जाधव. हा चेंडू अगदी यॉर्कर लेनचा हा चेंडू पंचांचं बोट हवेत, फलंदाजाला मात्र परतावं लागेल डगआउट मध्ये. आणखी एक फलंदाज बाद होईल मुलगाव टीमचा आनंद जाधव.
नक्कीच यश या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर दोन षटकाचा खेळ संपला. पहिल्या षटकामध्ये तेरा धावा पाहायला मिळाला तर दुसऱ्या षटकामध्ये सहा धावा घ्या, म्हणजे राहुल राठोडने कमबॅक करून दिलाय. ज्या पहिल्या षटकामध्ये हाणामारी झाली होती त्याला कुठेतरी रोख बसवलाय, कारण पूर्ण अख्खा षटक पूर्णपणे शुभम घोडविंदेला नॉन स्ट्राईकला उभं ठेवलं आणि त्याचंच कारण आपल्याला सहा धावा या धाव षटकामध्ये पाहायला मिळाल्या.
त्याहीपेक्षा चांगली गोलंदाजी राहुलची पाहायला मिळाली, कारण सातत्यानं आपण पाहत असतो पंकज जेवढा थोडासा महागडा ठरला जातो, राहुल कमबॅक करतो. न्यू बॅटरसाठी वेगवान फास्ट अँड फ्युरियस डिलिव्हरी राहुलची. हा कैरे एक्सप्रेस आहे आणि त्याने दाखवला वेगाचा नजराणा बॉलवरती. डॉट डिलिव्हरी आल्या. हा दोन षटकांचा खेळ संपला आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर टीम जाऊन पोहोचल्या तेवीस या अंकावरती. तेवीस धावा. शुभम बाजूने मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. वन हंड्रेड षटकार जर आपण पाहायला गेलं तर या बॅटमधून कित्येक वेळा पाहिला, किती इन्स्टावरती रील्स असतील. अगदी आपण पाहिला I D Mulgaon टीमच्या अगदी आय डीवरती देखील कित्येक रील्स त्याच्या आहेत. वन हंड्रेड षटकार हा श- अगदी त्याचा फेवरेट शॉट. शुभमचं नाव देखील खूप खोपोली विभागामध्ये भरपूर आहे. एक व्यावसायिक दर्जाचा खेळाडू, पण त्याचा खेळ कित्येक मैदानात आपण पाहिला तो शुभम घोडविंदे. दोन षटकं संपले, तेवीस धावा धावफलकावरती आहेत.
हा नक्कीच बऱ्याचशा मैदानामध्ये आपण शुभमचा खेळ पाहिलाय, परंतु आता मागचं सर्व विसरावं लागेल आणि त्या मैदानात चालू असलेला मॅचमध्ये चांगला खेळ करून दाखवावा लागेल आणि तशी सुरुवात त्यांनी केली आहे. पहिल्या षटकामध्ये आपण पाहिलं असेल तर लगातार चाले दोन चौकार एक षटकार आणि पहिल्या षटकामध्ये तब्बल सतरा धावा कुठून काढल्या. तदनंतर मात्र कमबॅक केलं कैरे संघाचा गोलंदाज राहुल राठोडनं अगदी आक्रमक गोलंदाजी केली आणि रोखून धरल्या प्रतिस्पर्धी संघाला. अगदी तेवीस धावा धावफलकावर लागल्यात दोन षटकाच्या समाप्तीनंतर. प्रतीक मोरे गोलंदाजी ट्रॅकवर तयार असेल, राईट अँड ओव्हर the विकेटने गोलंदाजी करेल. समोर एक धाकड फलंदाज शुभम घोडविंदे. हा फटका अगदी खडे खडे स्ट्रोक लगावला मिड विकेटच्या डोक्यावरून, चेंडू जाईल आर पार सीमा पार, येतोय हा षटकार.
षटकार आलाय. षटकारी सायन आपण पाहतोय धावफलक पुढे सरसावतोय. एकोणतीस धावा धावफलकावर आपण पाहतोय दोन गड्यांच्या बदल्यामध्ये. तिसरं षटक चालू आहे. तिसऱ्या षटकातील पहिल्या चेंडूवर आक्रमण चढवलंय ते SHUBHAM GHODVINDE या फलंदाजानं. कारण दुसऱ्या षटकामध्ये आपण पाहिला अगदी पूर्ण षटक नॉन स्ट्राईकला उभा होता. हा फटका या ठिकाणी अगदी बॅटची कडा घेतली. गल्लीमध्ये चेंडू जातोय. एक धाव मात्र मिळाली जाते. एक सिंगल मिळते. सिंगलच्या सहाय्याने धावफलक जाऊन पोहोचतोय तीस या आकड्यावरती. प्रतीकच्या पहिल्या चेंडूवर समाचार घेतला. तदनंतर प्रतीकने थोडासा गोलंदाजीमध्ये व्हेरिएशन पाहायला मिळालं. अगदी शरीरापासून दूर ठेवला या चेंडूला आणि मात्र रोखून धरलाय. सिंगल मिळाले. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर तयार प्रतीक मोरे. हा चेंडू अगदी पॉइंटच्या डोक्यावरून चेंडूला फक्त कट केला आणि चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर. येतोय हा चौकार. चौकार आलाय. चौकार सहाय्यानं धावसंख्येला एक चांगली आणखी आकारणी मिळते. तीन चेंडू फेकलेत प्रतीक मोरेने, अकरा धावा खर्ची केल्यात. तिसरं षटक चालू आहे प्रतीक मोरेचं. चार षटकाचा हा सामना, पहिल्या फेरीतील शेवटचा सामना आपण पाहतोय. हा चेंडू पुन्हा एकदा बॅटची कडा घेतली. अगदी दोन शतकाला भेदून चेंडू जाईल गोळीच्या वेगानं चार धावेसाठी येतोय हा चौकार. या किलंजे याच्या बॅटमधून आलेल्या लगातारचे हे दोन चौकार धावसंख्येला एक चांगली आकारणी देत आहेत. या चौकारच्या सहाय्याने आपण पाहतोय धावफलकावर धावा लागल्यात अडतीस, thirty eight, loss of two wicket. अडतीस धावा प्रतीक मोरे हलक्या हाताने या चेंडूला स्टेअर केला. आता आता पाहिलं असेल गोलंदाजीमध्ये व्हेरिएशन त्याने पाहिलं. आपण वेगाने जर गोलंदाजी केली नक्कीच अगदी बॅटला कडा जरी लागेला तर चेंडू लिले या सीमा पार जातोय आणि अशा वेळेला गोलंदाजीमध्ये व्हेरिएशन आणलं प्रतीक मोरेनं. हा निर्धाव चेंडू फेकला. असे चेंडू फेकावे लागतील कारण धावसंख्येला जर आकार आला घालायचा असेल तर मात्र निर्धाव चेंडू एखाद दुसरी विकेट या ठिकाणी संपादन करावे लागेल. आणखी एक निर्धाव चेंडू. दोन चेंडूवर आलेले दोन लगातारचे चौकार, तदनंतरचे लागोपाठचे आले दोन निर्धाव चेंडू. पहिले दोन चेंडू फलंदाजाचे होते तर दुसरे गोलंदाजाचे आपण पाहिले. म्हणजे समांतर क्रिकेट आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. आणि एकूण धावा तीन षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावर लागल्यात अडतीस, थर्टी एट.
एक षटक अजून बाकी आहे. स्लॉगरचे षटक आहे. स्लॉगरच्या षटकामध्ये अगदी हाणामारी करावी लागेल आता शुभम घोडविंदे आणि त्याचा साथी सहकारी राजा किलंजे या दोन फलंदाजांना. नक्कीच चौथा गोलंदाज रॉयल पाटील असेल, कारण नेहमी आपण पाहतो काही टीमकडून गोलंदाज ठरलेला आहे, त्यांचा गेम प्लॅनिंग ठरलेला असतो, त्याप्रमाणेच या ठिकाणी आपण पाहतो. काल वाढदिवस होता, परंतु आज या ठिकाणी मैदानाच्या चांगली कामगिरी करावी लागेल. भविष्यात काय केलं त्यापेक्षा वर्तमानामध्ये आपण काय करतो हे फार महत्वाचं असतं. शुभम घोडविंदे ऑन स्ट्राईक असेल, रॉयल पाटील याच्या हातामध्ये चेंडू असणार. नक्कीच स्लॉगरचे षटक आहे. पहिल्या षटकामध्ये जशा धावा आल्या तशा शेवटच्या षटकामध्ये पहिला आणि शेवटचं षटक थोडंसं धोकादायक असतो, थोडंसं कठीण असतो गोलंदाजासाठी, कारण पहिल्या षटकामध्ये दोनच क्षेत्ररक्षक फक्त थर्टी या सर्कलच्या बाहेर असतात, परंतु शेवटच्या षटकामध्ये करो या मरो अशी भूमिका असते. अगदी प्रत्येक चेंडूवर आक्रमण हा पवित्रा घेतला जातो आणि तो पवित्रा या ठिकाणी रॉयल पाटीलवर घेणार का येणारे बिल सांगेल. स्ट्राईक असेल शुभम घोडविंदे. हा चेंडू वेगावर स्वारून टाकला चेंडू, अगदी स्विफ्ट शॉट साऊंड पाहायला मिळाला. चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय. हा उत्तुंग षटकार. त्या तुम्ही शुभम घोडविंदेला स्ट्राईकला आणलं ना तर तो धावांचा वर्षाव पाडेल, त्यासाठी त्याला नॉन स्ट्राईकला उभं करा, अन्यथा त्याची विकेट तरी संपादन करा, अन्यथा पन्नास पेक्षा जास्त धाव, पन्नास ते साठ धावसंख्येपर्यंत मजल मारेल. या चेंडूवर आला षटकार, षटकार सायनं धावसंख्या आपण पाहतोय चव्वेचाळीस झाली आहे. अजून पाच चेंडूचा खेळ बाकी आहे. पहिल्या चेंडूवर षटकार आलाय. ऑफसाईड ऑफ स्टंपचा बाहेर चेंडू जातोय, वाईट चेंडू येतोय. वाईटच्या साह्यानं आणखी एक धाव धावफलकावर जोडली जाईल. पंचेचाळीस धावा आपण पाहतोय धावफलकावर आल्यात त्या स्वराज इलेव्हन मुलगाव टीमच्या. शुभम घोडविंदे पुन्हा एकदा स्ट्राईक आहे. हा चेंडू खोलवर टप्प्यात टाकला चेंडू, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे. चांगला प्रयत्न या ठिकाणी आणि चांगला एफर्ट सुद्धा दिला. चांगलं क्षेत्ररक्षण झालं. अगदी सीमा रेषे लगत असलेला क्षेत्ररक्षक आपण पाहतोय कुंदन पाटील. चांगलं क्षेत्ररक्षण, आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा. कदाचित एखादा दुसरा छोटा क्षेत्ररक्षक तिथे असता तर नक्कीच या चेंडूवर चार धावा मिळाल्या असत्या, परंतु कुंदन पाटीलने चांगला एफर्ट दिला आणि नक्कीच दोन धावा वाचवल्यात.
मध्यव्याष्टीच्या बाहेर जातोय चेंडू. पंचांना मात्र पुन्हा एकदा कवायत करण्यास भाग पाडलाय. आणखी एक वाईट चेंडूची फेकी करतोय रॉयल पाटील. दोन चेंडू आतापर्यंत वाईट फेकलेत, एक षटकाराचा मार खावा लागलाय तर एक दुहेरी धावा या षटकामध्ये आपण पाहतोय. एक किती अठ्ठेचाळीस धावा आपण धावफलकावर पाहतोय. हा चेंडू अगदी खोलवर टप्प्यावर टाकला. हा चेंडू आपण पाहतोय पॉईंट आणि कव्हरच्या मधोमध चेंडू जातोय. दोन धावा सहजरित्या. Good run between the wicket. चांगला असा तालमेल आपल्याला पाहायला मिळाला. पन्नास धावा धावफलकावर लागल्या त्या स्वराज इलेव्हन मुलगाव टीमच्या. पन्नास धावा या ठिकाणी आपण पाहतोय. पन्नास पेक्षा जास्त धावा थोड्याशा कठीण ठरतील या मॅचमध्ये, परंतु या मॅचचा मैदानाचा जर विचार केला यश तर पंचावन्न धावा सुद्धा चेस झाल्या पहिल्या सामन्यामध्ये. माझगाव टीमने त्या चेस सहजरित्या चेस केला. सहा चेंडू तेवीस धावांची गरज असताना आपण पाहिलं असेल तर अगदी एक हाती लढत दिली ती महेश कांबलेनं. त्यामुळे मॅचमध्ये काय होईल, किती जरी धावा झाल्या तरी कैरे टीम सुद्धा तेवढीच ताकदवर आहे. त्यांच्यामध्ये खोलवर फलंदाजी आहे, परंतु अजूनही तीन चेंडूचा खेळ बाकी आहे. लांब सडक षटक ठरणार का? कारण आतापर्यंत रॉयल पाटीलला दोन वाईट फेकलेत, एक षटकाराचा मार खाल्लाय, तर दोन दुहेरी धावा मोजाव्या लागल्या त्या रॉयल पाटील या गोलंदाजाला.
नक्कीच हे शेवटचं षटक आहे, याच्यामध्ये धावा येतील त्या अगदी थोडंसं समीकरण बिघडवतील कैरे टीमचं. त्यांच्या कॅल्क्युलेशनच्या अगेन्स्ट या धावा असतील. स्वराज इलेव्हन अष्टविनायक मुलगाव, अगदी मित्र म्हणून कौतुक करावं लागेल शुभम मालुसरे यांचं, कारण पाच मिनिटामध्ये लगेच दुसरी टीम आणि मी दोन वेळा पाहिला, कारण बरेचसे आपण पाहिलं बराच वेळा बाय दिली जाते. अगदी शुभम मालुसरे काय करतील त्याचा नियम नाही. बॉल तयार रॉयल पाटील, शुभम साठी हा ball proper timing, sweet sound of the bat, बॉलला पाठवलंय सीमा रेषा पार, आलाय शुभमच्या बॅट मधून षटकार.
काय बॅटिंग करतोय शुभम. बारा चेंडूमध्ये आतापर्यंत त्रेचाळीस धावांची पारी खेळली आहे. नक्कीच आणखी एक फिफ्टी लावेल का आपल्या नावावर? बारा चेंडू त्रेचाळीस.
कदाचित आपण पाहायला गेलं संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहिला दुसऱ्या रजेमध्ये पहिली फिफ्टी त्याच्या नावावरती असेल का? शुभम घोडविंदे ब्रँड आहे मुलगावचा, वन साइड हिरो, कमी वयात त्याने साम्राज्य त्याचं उभं केलंय. नाव आहे शुभम घोडविंदे. आणि पाहिला मुलगाव गावासाठी जो नेहमीच चांगला खेळ करत असतो, पहिली फिफ्टी येईल का शुभमची? रॉयल पाटील वेगवान वेगवान डीप राहिला या बस खालीच राहिला. शुभम सरप्राईज झाले या बॉलवरती, त्यांना देखील समजलं नाही आणि सातत्य नाही पाहिलं या एंडकडे. बॉल कधी एक्स्ट्रा बाउन्स, कधी लो बाउन्स या बॉलवरती पाहायला मिळतं. रॉयल पाटील पुन्हा एकदा तयार, कमबॅक केलं रॉयलला. याबाबतचा आणखीन एक लॉफ्टेड क्रॅकिंग, मरीन ड्राईव्ह पेक्षा सुंदर हा कव्हर ड्राईव्ह आणि षटकारानं आपण पाहिलं पहिलं सत्र संपवला आणि टीमला पोहोचवला तब्बल बासष्ट या अंकावरती. शुभमच्या त्याच्यामध्ये धावा आहे एकोणपन्नास.
एकोणपन्नास, चौदा चेंडू एकोणपन्नास. हा.
तरी शुभम तुम्ही बाट उंचावू शकता. काय इनिंग साकारली शुभमना. यस, मॅग्निफिसंट इनिंग शुभम घोडविंदेची, एकोणपन्नास धावा. आणि आता टार्गेट आपण पाहायला गेलं त्रेसष्ट धावसंख्येचं असेल.